सत्ताधाऱ्यांच्या महाराष्ट्रात बिनविरोध पॅटर्न चांगला जोर धरतोय. निवडणुकी अगोदरच निकाल हातात घ्यायची घाई महायुतीच्या पक्षांना होतीय. भाजपचे मतदानाच्या अगोदरच शंभर नगरसेवक निवडून देखील आले आहेत. हाच बिनविरोध पॅटर्न काल बारामतीमध्ये सुद्धा दिसला. काल नगरपालिकेतील अर्ज मागे घेण्याचा अंतिम दिवस असल्यानं राजकीय हालचालींना वेग आला. जिकडे तिकडे नेते मंडळी दिसू लागली. कार्यकर्ते उमेदवार यांच्या खांद्यावर हात टाकून त्यांना कार्यालयात घेऊन येऊ लागली. बारामतीतली निवडणूक चुरशीची होणार हे सगळीकडे बोललं जात असताना राज्यस्तरावरची शक्ती ॲक्टिव्ह झाली आणि उमेदवारांमध्ये मोठी चालावड बघायला मिळाली. बारामती नगर परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे यांचं राष्ट्रवादी आमनेसामने, तर शिवसेना भाजप युती धर्म पाळत होती. बीएसपीच्या कालूराम चौधरीने अर्ज दाखल केला आणि त्यांचे व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होऊ लागले. अंशे नऊशे सर्वच उमेदवारांना अर्ज दाखल केल्याने प्रस्थापितांना घाम फुटला. अखेरीस अर्ज मागे घेऊन त्यांनी प्रस्थापित उमेदवारांना वाट मोकळी करून दिली. आठ जागांवर बिनविरोध निवडणूक झाली. मात्र यावर आता युगेंद्र पवार यांनी पैसे देऊन त्यांना फोडल्याचा, अर्ज मागे घेण्यासाठी दबाव आणल्याचा गोप्यस्फोट केल्याने सर्वच बाजूने यावर राजकारण रमलेलं बघायला मिळत आहे. बारामतीत नेमकं काय घडलं, तिथे नगरपरिषदेची समीकरणं कशी आहेत, जाणून घेऊया सविस्तरपणे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. मुंबई एकत्रित आणि बाकी सर्वच नगरपरिषद, पंचायत, महानगरपालिका स्वतंत्र असा फॉर्म्युला ठरलेला असल्याने महायुतीतून अंतर्गत टक्कर अजित पवारांना मिळणार असंच एकंदरीत चित्र होतं. त्यात विधानसभेच्या दणदणीत पराभवानंतर पवारसुद्धा आक्रमक झाला होता. अशात अजित पवार यांना बारामतीत एकच एलोरे अशी भूमिका घेतल्यानं सर्वच ठिकाणी आपले उमेदवार जाहीर केले. बारामती नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून सचिन सातव यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. ते बारामती सहकारी बँकेचे विद्यमान अध्यक्ष आहेत. शिवाय यापूर्वी सचिन सातव हे बारामती नगर परिषदेचे नगरसेवक देखील राहिलेत. त्यांचा शहरात चांगलाच होल्ड आहे. त्यामुळे त्यांच्या तोडीचा उमेदवार शरद पवार गटाला शोधायला वेळ लागला. त्यामुळे शरद पवार गटाकडून या जागेसाठी सस्पेन्स कायम राहिला. एकंदर बारामती नगर परिषद निवडणुकीकरता नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाकरिता तीनशेहून अधिक विक्रमी अर्ज दाखल होते. यात पक्षाचं पाठबळ असलेले आणि अपक्षांकडून मोठ्या संख्येनं अर्ज दाखल झाले. पर्याय म्हणून अजित पवार यांनी युतीची शक्यता पडद्यावर पाहिली, पण प्रयत्न निष्फळ ठरले. त्यामुळे अपक्ष उमेदवारांची संख्या कमी करणं हे आव्हान होतं. शरद पवार यांच्यासोबत इतर उमेदवारही महाराष्ट्रात चर्चेला येऊ लागले. बारामतीकरांनी मला संधी दिली तर ते प्रत्येक कुटुंबाला वर्षाला दहा हजार रुपये देतील आणि मागील त्याला वन बी एच के घर उपलब्ध करून देऊ असे भव्य आश्वासन देणारे काळूराम चौधरी हे महाराष्ट्रात प्रसिद्ध झाले. त्यांचा अर्ज दाखल करण्यासाठी ओबीसी नेते लक्ष्मण हाके उपस्थित राहिल्यानं पुन्हा इथला संघर्ष प्रस्थापित विरुद्ध विस्थापित असावे याची खात्री झाली. स्वतः काळूराम चौधरी यांनी बारामतीमध्ये पवार कुटुंबाच्या विरोधात अनेकदा लोकसभेच्या आणि विधानसभेची निवडणूक लढवली आहे. त्यांनी दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा या बारामती विधानसभा मतदारसंघात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात बहुजन समाज पार्टीचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती. तसेच दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा त्यांनी खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणूक लढवली आहे.
विशेष म्हणजे या लोकसभा निवडणुकीत त्यांना तीस हजारांहून अधिक मते मिळाली होती, ज्यामुळे बारामतीच्या राजकारणात त्यांची दखल घेतली गेली. त्यामुळे त्यांची फायटी तगडी बसण्याची शक्यता आहे. अजित पवार यांनी इथेच गेम फिरवला आणि बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीपूर्वीच अजित पवार गटाच्या नगरसेवक पदाच्या आठ जागा बिनविरोध निवडून आल्या आहेत. कार्यकर्त्यांनी गुलाल उधळत आनंद साजरा केला. पण या आठ जागांवर अर्ज मागे घेणारे शरद पवार गटाचे उमेदवार यानंतर युगेंद्र पवार यांच्या भेटीला गेले आणि युगेंद्र पवार यांनी अतिशय गंभीर आरोप केले. ज्या ठिकाणी बिनविरोध निवडणूक झाली तिथे आठपैकी चार ठिकाणी आपल्या उमेदवारांना अर्ज मागे घेण्यासाठी प्रत्येकी वीस लाख रुपये देण्यात आले. आपल्या पक्षाच्या सर्वच उमेदवारांवर सत्ताधारी पक्षांकडून मोठा दबाव असल्याचा दावा युगेंद्र पवार यांनी केला. आमचे उमेदवार सर्वसामान्य घरातील आहेत, कष्ट करणारे आहेत. दहा वर्ष जरी त्यांनी कष्ट केले तरी त्यांना वीस लाख रुपये कमवता येणार नाही. उच्च शिक्षित, उच्च प्रतिमा असलेले तरुण, सामाजिक कुटुंबातील उमेदवार आपण दिले, पण त्यांनी दबाव वाढणार. शेवटी लोक भीतात, आमच्यापुढे खूप मोठी शक्ती आहे, आज त्यांच्याकडे सत्ता आहे, पैसा आहे, संस्था आहे, हे सगळं तिथं काम करत असतात, त्यांच्यावर दबाव आणला जात असेल तर मग दोन तीन लोक जाणार हे साहजिक आहे. शेवटी लहान माणसाला भीती वाटते, जो सामान्य घरातला असतो तो तिथं घाबरून जातो. युगेंद्र पवार यांच्या वक्तव्यावर उत्तर देताना अजित पवार म्हणाले, केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आम्हाला विकास करायचा आहे. देश पातळीवरच्या निवडणुका तुम्ही बघत असाल तर प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. बिहारमध्ये तर तेजस्वी यादवने निवडून आल्यावर प्रत्येकाच्या घरामध्ये नोकरी देऊ असं म्हटलं होतं. प्रत्येकाच्या बोलण्याला अधिकार आहे. नाचता येईना अंगण वाकडे अशी विरोधकांची अवस्था झाली. बिनविरोध तर बारामतीमध्ये आठही जण निवडून आले, आम्ही का त्यांना दमदाटी केली काय, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. युगेंद्र पवार यांच्या वक्तव्यानंतर बारामतीत पैशांचा पाऊस पडला कसा सामान्य नागरिकांना प्रश्न पडतोय. लोकशाही जिवंत ठेवायची असल्यास मतदारांना उमेदवाराचा पर्याय आमा असतो. मात्र निवडणूक बिनविरोध करून पाच वर्षातून एकदा हक्क बजवायला मिळणारा मतदारांचा हक्क सुद्धा हातातून हिसकावून घेतला जाते असं चित्र दिसतंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या आवाज महाराष्ट्राचा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.